तर आज आपण परण या संदर्भात माहिती पाहणार आहोत. परण हा तसा मुळात पखवाजातला हा वादन प्रकार आहे, परंतु तबला वादनामध्ये सुद्धा अत्यंत लोकप्रिय असा प्रकारचा हा प्रकार झालेला आहे. त्याची व्याख्या जर करायची झाली तर आपल्याला असं म्हणता येईल की अतिशय जोरदार पद्धतीने आणि अतिशय धीरगंभीर अशा बोलांनी नटलेला आणि बोलांची ज्यामध्ये पुनरावृत्ती होते अशा बोलसमूहाला परण असे म्हणतात. यामध्ये विशेषतः धीटतिट, क्रधातिट, गदिगण, नागेतिट अशा प्रकारच्या बोलांचा समावेश होतो. एक परण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतोय. धीटतिट क्रधातिट गदिगण नागेतिट क्रधातिट गदिगण नागेतिट गदिगण क्रधान धा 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 क्रधान धा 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 क्रधान धा धा धा. परत एकदा सांगतोय. धीटतिट क्रधातिट गदिगण नागेतिट क्रधातिट गदिगण नागेतिट गदिगण क्रधान धा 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 क्रधान धा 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 क्रधान धा धा धा. बघा कशा पद्धतीने वाचतोय. धीट तिट, धीट बघा उलट्या तिट वाजवायला सारखं वाजवायचं आहे. धी आणि डग्ग्याची दोन बोट आहे, धी ट ती ट, धीट तिट क्रधा तिट. क्रधा तिट या संदर्भात आधी आपण बघितलेलं आहे. क आणि ड, कड धा तिट, धीट तिट क्रधा तिट गदी गण, गदी गण वाचत गदी कन, परंतु त्याची जो निकास आहे तो गदी कन होतो. बघा ग दी क न, पण म्हणायचं गदी गण, ग दी ग न. बघा पहिल्यापासून धीट तिट क्रधा तिट गदी गण नागे तिट, नागे तिट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी चाटीवर आघात न करता ते लवेत वाजवायचं आहे, कारण पखवाजाचा हा बोल आहे, त्यामुळं त्याचा जो गांभीर्यपणा आहे तो त्या लवेमध्ये वाजल्यामुळं ता आणि धा या ठिकाणी येतं. त्यामुळं ता आणि धा जे बोल आहेत ते लवेमध्ये वाजवायचे. पहिल्यापासून बघा धीट तिट क्रधा तिट गदी गण नागे तिट. त्यानंतर क्रधा तिट गदी गण, क्रधा तिट गदी गण नागे तिट गदी गण क्रधान धा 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 क्रधान बघा, क्र धा न क्रधान धा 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 क्रधान धा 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 क्रधान धा धा धा. आता पूर्ण बोल या ठिकाणी मी तुम्हाला वाजवून दाखवतोय. धेट तेट क्रधा तेट गदी गण नागे तेट क्रधा तेट गदी गण नागे तेट गदी क्रधान धा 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 क्रधान धा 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 क्रधान धा धा धा. आता लहऱ्याबरोबर कशा पद्धतीने वाजतो ते बघूया. मित्रांनो, यानंतर सुद्धा अनेक अशा प्रकारचे व्हिडिओ या ठिकाणी सादर होणार आहेत, तेव्हा अधिकाधिक मित्रांना आपण सांगावं किंबहुना या चॅनलला शेअर करावं, सबस्क्राईब करावं, एवढी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.